नमस्कार, सुप्रभात. आणि आजच्या या मस्त सकाळी सगळ्या महिलांचं रोटरी क्लब ऑफ Ahmednagar तर्फे आणि सगळ्या मान्यवरांचं rotary club of Ahmednagar integrity तर्फे स्वागत करते. सुधाताई कांकरिया, डॉक्टर सतीश सोनवणे सर, या आमच्या क्लबचे पब्लिक डायरेक्टर अभय राजे सर, दादासाहेब करंजुले सर हे रोटरीसाठी खूप मोठं कार्य करत आहेत आणि ह्या कार्यक्रमाचं सगळं जे नियोजन करत आहे आणि माझी जी टीम आहे त्यातला आज आपल्याकडे डीजीग्राम ही नवीन संकल्पना जी आणणार आहे असं Nikhil Kulkarni sir, doctor Saeed sir, Ravi D'Cruz sir, Pratik sir, Rasal sir ही माझी टीम आहे. आणि याचबरोबर ह्या कार्यक्रमाचं जे सगळं भार उचलतायत ना आमच्यापेक्षा जास्त अशा आमच्या सगळ्यात आणि तुमच्या लाडक्या सरपंच मॅडम आहेत संजनाताई येवले. थोडक्यात मी मान्यवरांना रोटरीविषयी जास्त सगळं माहिती, सगळ्या मान्यवरांना इथे रोटरीविषयी सगळं माहिती आहे आणि गाव ग्रामस्थांना पण मागच्या तीन वर्षापासून हे माहिती होत आहे की रोटरी काय करू शकते आणि काय करते. तर रोटरीसाठी ग्रामीण महिला दिन हा एक दिवस न राहता दरवर्षी इथे महिला आपल्या शहरात महिलांसाठी खूप छान कार्यक्रम होतात. तर यावर्षी मागच्या तीन वर्षापासून आपण एक वेगळी संकल्पना काम करतोय की महिलांसाठी हा महिला दिन ग्रामीण भागात कसं त्यांच्या पद्धतीने साजरा करता येईल.
ॲक्च्युली खूप मोठा वाटा आहे डॉक्टर सौ सुधाकर कांकरिया मॅमचा. त्यांच्याबद्दल किती सांगू आणि किती नाही असं झालं आहे मला. त्या जागतिक सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित आहेत. Ma'am wonder book of world रेकॉर्डमध्ये सन्मानपूर्वक नोंद आहे. तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या beti bachao स्त्रीजन्माचेस्वागत करा चळवळीच्या अध्यक्ष प्रवर्तक, नकोशीला करूया हवीशी व आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा विचार जगात पहिल्यांदा मांडला व समाजामध्ये रुजवला. बाराशे पेक्षा नकोशींचे पुनर्नामकरण आणि अकरा हजार पेक्षा जास्त विवाहित आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला गेला. तीस लाख पेक्षा जास्त व्यक्तींनी घेतली सामूहिक शपथ.
गेल्या बारा वर्षापासून राजयोगी जीवन पद्धतीचा अभ्यास, नऊ हजार पेक्षा जास्त करोना बाधित व्यक्तींना दिली मोफत हीलिंगची सेवा, अंध बांधव आणि कारागृहातील कैदी बांधवांच्या मनशांतीसाठी विशेष अभियानाने सफल आयोजन, दोन राष्ट्रपतींच्या वतीने सन्मान, आंतरराष्ट्रीय शांतता परिषदेत विशेष गौरव, दीडशे पेक्षा जास्त राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्काराच्या मानकरी, कार्यकर्तृत्व गौरव म्हणून त्यांच्या नावाचे पोस्टाचे तिकीटही प्रकाशित झाले. भारतातील पहिल्या रोटरी पीस सेंटरच्या स्थापनेसाठी पुढाकार. I welcome you, ma'am.
तर सोनवणे सरांचा परिचय देण्यासाठी ती अशी मी उभी राहिली, पण मला वाटतं सरांना त्यांचं नावच नगरमध्ये एवढं मोठं आहे की त्यांना पुढचा परिचय देण्याची गरजच नाहीये. ऑन्कोलॉजिस्ट आपण ज्याला म्हणतो किंवा कॅन्सर सर्जन आपण म्हणतो आणि मॅककेअर हॉस्पिटलची जी संकल्पना ज्यांनी सुरू केली असे सोनवणे सर आज आपल्यात उपस्थित आहेत. असे सोनवणे सरांचं इंटिग्रिटी क्लब आणि बहिरवाडी ग्रामस्थांतर्फे मी स्वागत करते.
नमस्कार. बहिरवाडी अशा सुंदर अशा गावच्या कर्तव्यदक्ष असणाऱ्या आमच्या सरपंचताई येवलेताई, रोटरी क्लब ऑफ Ahmednagar इंटेग्रिटीच्या आदरणीय अध्यक्षा चंदनाताई, संपूर्ण रोटरी परिवार आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, माझ्या माता भगिनी आणि माझे भाऊ, आदरणीय पूज्य सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिवस आहे आणि त्या निमित्ताने मी त्यांना शतशः वंदन करते. आम्ही लेकी सावित्रीच्या भारत मातेची शान राखू, आम्ही लेकी सावित्रीच्या भारत मातेची शान राखू, मातृदूत बनून आम्ही गावाची सेवा करू, गावाची सेवा करू. गाव छोटं असेल, गाव मोठं असेल, पण ते आपलं आहे. गावाचा विकास म्हणजे आपला विकास आहे. गावामध्ये होणारे सकारात्मक बदल हे आपल्या जीवनाला उंचीवर घेऊन जाणारे आहेत. आज रोटरी परिवाराच्या वतीने आपल्या गावामध्ये सुंदर असं कार्य चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून रोटरी इथे कार्य करत आहे. तुम्ही सर्व गावकरी त्यांना चांगला प्रतिसाद देत आहात. अनेक प्रकारच्या स्पर्धा असतील, अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम असतील, रोटरीच्या माध्यमातून या इथे यशस्वी झालेले आहेत. मी मुख्यतः खूप खूप अभिनंदन करते येवलेताईंचं, सरपंचताईंचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं, आणि आपणही जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहोत. भैरवनाथाजींचा शुभ आशीर्वाद आपल्याला आहे आणि त्यांच्याच शुभ आशीर्वादामुळे आपलं गावाचं कामकाज उत्तम रीतीने पुढे पुढे चाललेलं आहे. मी आता सरपंच ताईंशी बोलत होते, त्यांनी सांगितलं की संत तुकाराम वनग्राम हे महाराष्ट्रातलं पहिलं असं जे कुठलं गाव झालं असेल ते बहिरवाडी झालेलं आहे. इथे तुम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून जंगल तयार केलेलं आहे, एक ऑक्सिजनची निर्मिती केलेली आहे. हे वडाचं झाड असेल किंवा लिंबाची झाडं असतील, अशी अनेक झाडं जी ऑक्सिजन देतात ते, ते ऑक्सिजन देणारी झाडं आपण इथे लावली आणि ही सगळी झाडं चोवीस तास ऑक्सिजन देत आहेत, म्हणजे केवढी मोठी उपलब्धी आहे. आणि त्या ऑक्सिजनचं खरं महत्व आपल्याला कधी समजलं? जेव्हा कोरोनाचा काळ आला आणि सगळ्यांना ऑक्सिजन लावायची वेळ आली. एवढ्या मोठ्या महामारीमध्ये आपण घाबरून गेलो, पण तरी बहिरवाडी सारख्या गावाने या सगळ्या महाराष्ट्राला ऑक्सिजन पुरवलं आणि एवढं छान जंगल तयार केलं. खरोखर किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि शिवाय जलसंधारणाची जे पाणी अडवा पाणी जिरवाची जिरवाची जी काही कामं इथे झालेली आहे, सरपंच ताई मला आता सांगत होत्या, त्यासाठी सुद्धा मी आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. जोरदार टाळ्यांनी आपण स्वतःचं अभिनंदनाचा स्वीकार करावा.
रोटरीच्या वतीने आपण पाहतोय की रोटरी आपल्यासाठी झटत आहे. रोटरीने पल्स पोलिओ सारखा अभियान फक्त आपल्या गावापुरताच नाही, देशापुरताच नाही, तर जगाच्या पातळीवर रोटरी हा पल्स पोलिओ नावाचा हा उपक्रम राबवून म्हणजे ही सगळी औषधं जी आहेत पल्स पोलिओची रोटरीच्या वतीने सरकारला मोफत दिली जातात आणि ती मोफत औषधं आपल्या घरापर्यंत पोहोचतात आणि आपलं जे बाळ आहे हे निरोगी होतं. हे केवढी मोठी म्हणजे देणगी आहे ही रोटरीची. आणि रोटरी प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत आलेली आहे आणि आता रोटरी आपल्या गावाशी सुद्धा म्हणजे एक मैत्री करून गावकऱ्यांच्या भल्यासाठी, गावाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी ही बांधील राहिलेली आहे. आणि म्हणूनच चंदनाताई आत्ताच बोलल्या की अनेक प्रकारच्या विकासाच्या योजना Rotary integrity आपल्या गावासाठी घेऊन येत आहे. आता हा महिना मार्च महिना म्हणजे महिला दिनाचा महिना आहे आणि त्या निमित्ताने महिला दिनाच्या निमित्ताने आतापर्यंत बहिरवाडीमध्ये सुंदर असे प्रोजेक्ट रोटरीच्या वतीने राबवण्यात आलेले आहेत. आणि यावर्षी थोडंसं बदल हा केलेला आहे आणि या बदलाचा सामाजिक दृष्टिकोन मी आपल्या समोर ठेवते. यावेळेस आपण महिला दिनाच्या निमित्ताने म्हणजे आज हा कार्यक्रम बहिरवाडीमध्ये होत आहे, परंतु प्रांत एकतीस बत्तीस हा जो रोटरीचा आहे आणि त्यामध्ये जवळपास तीनशे तीन चतुर्थांश असा महाराष्ट्र व्यापलेला आहे आणि त्यामध्ये सदुसष्ट गावामध्ये आज ग्रामसभा होत आहे. सदुसष्ट गावामध्ये मुली असलेल्या परिवारांचा सन्मान होत आहे. सदुसष्ट गावांमध्ये गरोदर मातांचा सन्मान होत आहे आणि सदुसष्ट गावांमध्ये ग्रामसभा घेऊन स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव होत आहे. म्हणजे ही किती मोठी उपलब्धी आहे. जर एवढे सदुसष्ट गाव हे जर स्वयंपूर्ण झाले आणि त्यांच्याकडे मुलींची संख्या वाढली तर किती मोठं पुण्याचं काम होणार आहे. आज आपण पाहतोय की प्रत्येक समाजामध्ये जर पाहिलं की लग्नाची मुलं असतील तर मुली मात्र शोधून सुद्धा सापडत नाही. आजोबा आणि काकांचा अनुभव असेल, इकडे आजींचा वगैरे पण अनुभव असेल, आमच्या सर्व बंधूंचाही अनुभव असेल की आज मुलं लग्नाला उभी आहेत परंतु त्यांना मुली मिळत नाही. त्याचं कारणच आहे की मुलींच्या संख्येमध्ये आणि मुलांच्या संख्येमध्ये मोठी तफावत झालेली आहे आणि म्हणून समाजाची घडी विस्कटून गेलेली आहे आणि समाजाचा समतोल कुठेतरी ढासळत चाललेला आहे. हा समतोल आपल्याला परत बसवावा लागेल, कारण जर मुलांना मुलगी मिळाली नाही तर हा जो असमतोल आहे तो आपल्याला निगेटिव्हिटीकडे घेऊन जातोय, नकारात्मकतेकडे घेऊन जातोय आणि स्त्रियांच्या असुरक्षितेकडे घेऊन जात आहे. मग हे चित्र आपल्याला पालटायचं असेल ते पुण्य कर्म केलं पाहिजे, जीव वाचवला पाहिजे आणि हा जो काही मुलीचा गर्भात जी हत्या होते ती आपल्याला थांबवली पाहिजे. म्हणूनच रोटरी आज आपल्याकडे हे अभियान घेऊन आलेली आहे आणि या अभियानाविषयी एक छोटीशी कविता जी माझी स्वतःची रचलेली आहे मी आपल्या समोर सादर करते. कवितेचं नाव आहे चिमुकलीचे मनोगत. ही जी चिमुकली आहे, जी आईच्या पोटात आहे, जी आईच्या गर्भात आहे, ती आपल्या आईला म्हणतेय की आई, तुझं बाबांचं, आजींचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी आई. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको गाई, नको, असं करू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग आई, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग. ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील ग, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग, इवलीशे नाजूकशे कोमलशे माझे हातपाय आई तोडून टाकतील ग, आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उखड्यावर फेकून देतील, कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील, गल्लीत भर फिरवतील ग आई. आई, माझ्या शरीरातून ठिपकणार ते रक्त तू पाहू शकशील? आई, माझ्या शरीराची झालेली विटंबना तुला सहन होईल? नाही आई, नाही, तू हे सहन करू शकणार नाही ग. आई, असं करू नको ग, मला मारू नको ग, मी कुठलाही हट्ट करणार नाही ग, मला लाडू नको, पेढे नको, करंजी नको, पुरणपोळी नको, काही नको ग. कालची उरलेली शिळी असलेली भाकरी जरी आई तू मला दिली ना तरी चालेल. नको आई नको, नवीन कपडे नको ग मला, काहीशी जुने असलेले कपडे पण मी घालेल ग, पण आई मला जन्म घेऊ दे ग. मला तुझ्या मांडीवर खेळायचे, आजी आजोबांच्या गोष्टी ऐकायचे, तुझं बोट पकडायचे, बाबांचं बोट पकडायचे, शाळेमध्ये जायचे, खूप खूप शिकायचे ग आई मला. आई, तुला असं वाटत नाही का ग की जिजा मातांसारखं मातृत्व माझ्याकडे असेल? आई, तुला असं वाटत नाही का ग सावित्रीबाई फुले यांचं शिक्षणाची कास मी धरू शकेल? आई, तुला असं वाटत नाही का ग झाशीच्या राणीसारखं कर्तृत्व मला करता येईल? आई, मला हे सगळं करायचंय ग, पण कधी तू मला जन्म दिला तरच ना. वेळ नाही गेली अजून, वेळ नाही गेली अजून, हाक देते मी तुला. वेळ नाही गेली अजून, हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, खुडू नको कळी आई, देश घडवायचा आहे मला, देश घडवायचा आहे मला. म्हणूनच आजच्या दिवशी आपण असं म्हणू शकतो की आम्ही लेकी सावित्रीच्या भारत मातेची शान राखू, आम्ही लेकी सावित्रीच्या भारत मातेची शान राखू, मातृदूत बनून आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करू, स्त्री जन्माचे स्वागत करू. मग यासाठी आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे? आपले जे गाव आहे, आपलं जे सुंदर गाव आहे, या गावामध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची आपल्याला दक्षता घेतली पाहिजे, याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. आणि त्यासोबतच दुसरं कुणी सुद्धा स्त्री भ्रूण हत्या करणार नाही याविषयी आपण विनंती सुद्धा दुसऱ्यांना करता आली पाहिजे. आणि अशा प्रकारचा एक ठराव, ज्याला आपण म्हणतो की एक मान्यता आपल्या गावांनी या मोहिमेला दिली पाहिजे. तर अशा प्रकारचा ठराव की जिथे आम्ही सर्व गावकरी मिळून असा संकल्प करत आहोत की आमच्या बहिरवाडी या गावामध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ आणि येणाऱ्या जन्माला येणाऱ्या नवजात बालिकेचे आम्ही म्हणजे कन्या जन्म आनंद सोहळ्याने तो साजरा करू. तो याची छोटीशी अशी कल्पना आहे. समजा आपल्या गावामध्ये मुलीचा जन्म झाला तर तिचं आपण प्रेमाने स्वागत करायचं आणि त्यासाठी आपला सहभाग कसा द्यायचा, तर आपली जर लोकसंख्या साधारणतः ताई मला बोलल्या किती अठराशे आपली लोकसंख्या आहे, तर मग अठराशे व्यक्तींनी प्रत्येकी एक रुपया दिला, शक्य का अवघड आहे? शक्य आहे ना? हा, दादांसाठी टाळ्या वाजवा. प्रत्येकाने जर एक एक रुपया दिला तर अठराशे रुपये जमा होतील आणि त्या अठराशे रुपयामध्ये पाचशे रुपये आपण आईचा आणि मुलीच्या सत्कारासाठी आपण यूज करू शकतो आणि उरलेली जी रक्कम आहे त्या मुलीच्या नावाने आपण ठेव पावती ठेवू शकतो की जेणेकरून तिच्या शिक्षणासाठी आणि भावी आयुष्यासाठी तिचा उपयोग होईल. आपण किती दिलाय? फक्त एक रुपया. किती दिलाय? फक्त एक रुपया. पण एका जीवाचं आपण कल्याण केलेलं आहे. हे अत्यंत पुण्याचं असं काम आहे आणि असं या पुण्याचं काम करण्याची कोणाकोणाची इच्छा आहे? माझा तर हात वर आहे. मोठा हात वर करा, असं चांगलं दिसू द्या हात वर सगळ्यांचा. आणि पाठीमागे माझ्या आहे, सगळ्यांचे हात वरती आहे. याचाच अर्थ हा जो ठराव आपण गावाना गावामध्ये मांडलेला आहे, हा ठराव काय झालाय? मंजूर झालाय का? हो का नाही? मंजूर झालेला आहे. तर या ठरावाविषयी अधिक माहिती देत आहेत आपल्या गावच्या सरपंच. या या ठरावाचं त्या वाचन पण करतील आणि या ठरावाची माहिती सुद्धा आदरणीय सरपंच ताई येवले ताई देत आहेत. आणि खरोखरच सरपंच ताईंचं कौतुक आहे आणि या यांचाच आदर्श घेऊन आता जेऊरमध्ये किंवा इमामपूरमध्ये किंवा ससेवाडीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे ग्रामसभेमध्ये ठराव होणार आहेत की आमच्या गावामध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही आणि प्रत्येक स्त्री जन्माचं स्वागत आम्ही कन्या जन्म आनंद सोहळ्याने करू आणि त्यासाठी एक रुपयाची जादू योजना राबवू. आदरणीय सरपंच ताई.
आत्ताच आपल्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी आपल्याला जे सांगितलं की स्त्री जन्माचं स्वागत करा, खरोखरच खूप चांगला संदेश आहे. आणि मी सगळ्या रोटरियन ट्री टीमचे आणि जे आमच्यासोबत काम करतायत सर्वांचेच मनापासून आभार मानते की खरोखरच खूप चांगल्या पद्धतीचं काम आमच्याकडून त्यांनी करून घेतलंय.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही आमच्या गावात Bahirwadi Gram Panchyat, तालुका नगर अंतर्गत जिल्हा Ahmednagar येथे एकही स्त्री भ्रूण हत्या होऊन देणार नाही याची दक्षता घेऊ व जन्माला येणाऱ्या प्रत्येक बालिकेचे आम्ही आनंदाने स्वागत करू असा ठराव घेत आहोत. सदर प्रसंगी Rotary Club of Ahmednagar Integrity यांनी केलेल्या मदतीबद्दल ही सभा रोटरी क्लब ऑफ Ahmednagar परिवाराचे आभार मानत आहे. आणि ह्याचे सूचक आहेत आपले ग्रामपंचायतचे सदस्य तसेच संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष आपले राजू भाऊ पाराजी दारकुंडे आणि आपल्या गावचे उपसरपंच मधुकर पाटोळे या सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करते आणि सर्वांचे मनापासून आभार मानते. हा ठराव
हात वरती करा.
गावच्या सर्वानुमते मंजूर झालाय. या सर्वांना मंजुरी आहे का ह्या ठरावाला सगळ्यांची?
हात वरती करून सांगा हो.
तर हा ठराव सर्वानुमते मंजूर झालेला आहे.
आज सांगण्यास आनंद होतोय, हा प्रस्तावित ठराव मंजूर सहम सर्वानुमते मंजूर करण्यात आलाय. तर या ठरावासाठी प्रतिकात्मक रूप म्हणून एक फ्रेम मी सरपंच मॅडमला विनंती करतो की आपण आपल्या ऑफिसमध्ये लावावी, जेणेकरून सर्वांना हे सतत डोळ्यासमोर राहील. तर मी मान्यवरांना विनंती करतो या फोटोचा फोटो फ्रेमचा अनावरण त्यांनी करावं आणि ग्रामपंचायतमध्ये ही ही फ्रेम लावावी. ग्रामपंचायत नगरदेवळे, ग्रामपंचायत नगर, ग्रामपंचायत जेऊर आणि ग्रामपंचायत ससेवाडी यांच्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये ही फ्रेम लावलेली असेल.
हे जे आपण चार्ट पाहतो आहोत ते कशाचं आहे, तर आपल्या गावामध्ये मुलांची संख्या शून्य ते सहा वयोगटातील मुलांची संख्या किती आहे आणि मुलींची संख्या किती आहे यासाठी हा चार्ट आहे. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये किती, फेब्रुवारीमध्ये किती आणि म्हणजे महिन्या महिन्याला मुलं आणि मुली यांची कशी वाढ झाली हा एक ॲट अ ग्लान्स मध्ये हा चार्ट आहे. आणि हा चार्ट पाहिल्यानंतर प्रत्येकाला समजेल, प्रत्येक गावकऱ्यांना समजेल की आपल्याकडे मुलांची आणि मुलींच्या संख्येमध्ये किती तफावत आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये स्त्री जन्माच्या स्वागताची भावना यामुळे जागृत होणार आहे. खूप खूप अभिनंदन, रोटरी इंटेग्रिटीचं खूप खूप अभिनंदन करते.
येस.
अभिनंदन. आणि संपूर्ण गावकऱ्यांना वाचण्यासाठी काही पुस्तकं आहेत या विषयाची, ही सुद्धा आम्ही सरपंच त्यांना देत आहोत.
आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने मॅडमचा सत्कार या ठिकाणी होतो. सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या सहकार्याने मी घेत आहे. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार उंच आवाजात करायचे. भारत माता की वंदे. धन्यवाद.